हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर गाईज, मी ना बाहेरून आता आले होते आणि आज ना संध्याकाळचे 6:30 वाजले तरी पण ना उजेड असं चांगला वाटायला लागला आहे. आणि आज आम्ही जेवणाचा म्हणजे बेत ना आज भाजी आणि बिर्याणीचा बेत ना आम्ही वरतीच बनवला होता आणि सर्वांना भाजी करायची होती. आणि आमचं नवीन घर आहे आणि नवीन टेरेसवर ना काळं होऊ नये म्हणून ना आम्ही असा काहीतरी चुलीचा जुगाड केला आहे. हे खाली जो पत्रा दिसतोय ना, लय जण विचारतात तुम्ही चूल कशावर मांडतात, तर आम्ही ही चूल ना आपलं काय बोलतात कूलरच्या खाली जे येतं ना ते आम्ही आता आम्ही कूलर नाही आहे आमच्याकडे म्हणून इथे ठेवलेलं आहे. आणि आज आई म्हणले तुम्ही दोघीजणी बाहेरून आलात मग दमला असताल तर तुम्ही इथे बसा, मी बनवते स्वयंपाक, म्हणून आम्ही इथे छान असं बसलो होतो. आणि आज आम्ही चुलीवरचा चहा बनवला होता, कारण ना चहा पण खूप टेस्टी लागतो बरं का चुलीवरचा. आणि खरं सांगू का, मला चुलीवरचं जेवण बनवायला खूप जास्त आवडतं. आणि मी इथं रिलॅक्समध्ये बसले होते आणि मुलं पण चहाचा आनंद घेत होती, कारण ना त्या चहाची टेस्ट खूप वेगळी लागते. आणि इकडे आमच्या आईनं हे मला गावरान चिकन ना मला खायला दिलं होतं की शिजलं की नाही बघ म्हणून. एवढं छान लागतं ना गावरान चिकन, विचारूच नका. आणि ही टेस्ट ना फक्त गावाकडेच भेटते. मुंबईमध्ये शहरामध्ये कोणत्याही असू द्या गावरान चिकन भेटले ना तरी ते तसं भेटत नाही बरं का. आणि हे आळणी पाणी आम्हाला तर सर्वांना आवडतं. एकाच चुलीवर सर्व गोष्टी करायच्या होत्या. आजचा स्वयंपाक जास्तीत जास्त ना आमच्या आईनेच बनवला होता आणि वहिनीला आणि मला उशीर लागेल आणि भरपूर जणांचा स्वयंपाक होता म्हणून आई बोलली की मीच बनवते. आणि सर्व आमचं जेवण अजून तर जेवण पण झालं नव्हतं. हे सर्व आवरता आवरता फक्त भाजी वगैरे बनवता बनवताना पूर्ण असा अंधार झाला होता. आणि आमच्या इथे टेरेसवर लाईट आहे म्हणून खूप छान वाटत होतं, कारण सगळीकडे काळोख आणि आमच्या इथेच उजेड असं तुम्हाला पण वाटत असेल. खरं तर ना हे सर्व करताना ना तिसऱ्या मजल्यावर आमचं टेरेस आहे आणि ते बनवताना ना एवढा कंटाळा येतो की विचारूच नका, कारण ते सगळे फ्लोअर सोडून हे सर्व सामान ना खाली घेऊन जावं लागतं. पण म्हटलं कधीतरी ह्या गोष्टी केल्या तर काय वाटत नाही. अजून इकडे ना म्हणजे भाजी वगैरेच करून घेतली होती मगाशी आणि थोडंसं आळणं पाणी वगैरे. आणि पप्पाला जायची घाई होती, त्याच्यामुळे संध्याकाळी बघा अचानकच लाईट गेली आणि म्हणून हा आमचा गोंधळ झाला. आणि त्यानंतर वहिनी आणि आईने थोडा मिळून शेवटला भाकरी वगैरे बनवल्या. आणि इकडे गरमागरम भाकरी आणि गरमागरम भाजी खायला आईने आम्हाला बसवलं होतं. आम्ही सर्वजण असे आपापले मोबाईल घेऊन जेवायला बसलो होतो. असा काहीतरी जुगाड केला होता, कारण लाईटच नाही तर काहीच करू शकत नाही, कारण गावाकडे ना लाईटीचा खूप जास्त प्रॉब्लेम होतो. आणि हे भाजी ना चुलीवरच्या भाजीला ना वेगळीच चव लागते. आणि इथं आमचे सर्वांचे मोबाईल ना आईजवळ ठेवले होते आणि म्हणून असा काही उजेड पडला होता तर ना लय मजा येत होती. आणि मी इकडे राणीकडे चमकत होते की कसं दिसते काय. आणि इकडे आमच्याकडे 3-3 4-4 मोबाईल, आमच्यापेक्षा मुलंच जास्त पळून घेऊन जात होते, कारण त्यांना जास्त अंधार होतोय.
आणि मी आणि आहो, तुम्हाला खरं सांगते, आम्ही दोघं तर एकत्र जेवायला बसतो, कारण आमचं पहिल्यापासूनच आहे की आम्ही दोघंजण एकत्र जेवायला बसल्याशिवाय आम्हाला जेवणच जात नाही. कुठे पण असू द्या, आमच्या दोघांना सोबतच जेवायला लागतं. त्यानंतर ते सर्व गेले ना, तर खरं तर नॉनव्हेज फिश खाताना त्यांना प्रॉपर लाईट आणि एकदम आरामात जेवायला लागतं मला तर, कारण त्याचा आनंद घेतला पाहिजे ते नॉनव्हेज जेवताना. आणि ना मी असं मोबाईल हातामध्ये धरून जेवत बसले होते आणि आईला बोलत होते, पातळ किती भाजी केलीस, पण खूप छान झाली होती. त्यानंतर ती बोलली एकदा खाऊन बघ, तर खरंच खूप छान झाली होती. जेवण वगैरे केलं, कारण लाईटच नव्हती तर काय करणार ना. लाईटीनं सर्व आमचा घोटाळाच करून टाकला, सगळं आमच्या पार्टीचा काहीतरीच विदोसा करून ठेवला. त्यानंतर ना वहिनीचं आणि आत्याच्या मुलीचं जेवण राहिलं होतं. माझ्या मम्मीचं, माझं, माझ्या भावाचं एकदम फास्ट जेवण आहे आणि आहोंचं पण आता आमच्यासोबत राहून राहून जरा थोडं फास्ट झालेलं आहे. आणि बोललं की व हे भांडे ना असं ठेवायला मला खरंच आवडत नाही, कारण असे म्हणजे नॉनव्हेजचे भांडे आहेत ना, तर दुसरा दिवस माझा फ्रेश जात नाही आणि मला नकोच वाटतं, कारण ना ते छान वाटत नाही, दुसऱ्या दिवशी ठेवायला पण चांगलं वाटत नाही आणि ते बघायला पण चांगलं वाटत नाही. त्याच्यामुळे रात्री इथे आम्हाला 11:30, 11, 11:30 वाजले होते. तर म्हटलं जाऊ दे, आता लाईटच आली होती, म्हटलं भांडे पण घासून घेते. त्याच्यामुळे एवढा जास्त उजेड दिसते. मी म्हटलं जेवताना बरी लाईट आली नाही ना, म्हणून आमचं ना अचानकच नंतर लाईट आली, मग भांडे घासायला घेतली. आणि मीच इथं भांडे घासायला मला आवडतात, कारण ना इथं वरती पाणी वगैरे आईने अशी सोय केली की जेवण वगैरे करायला बसलं ना वरच्या वरी सर्व गोष्टी व्हावात. म्हणून मी म्हटलं की आई बोलली मी घासते, पण ना मला असं वाटतं तिला जास्त काम सांगू नये आणि तिच्यापेक्षा जास्त ना मीच काम करत असते. ती बोलली मी घासायला बसते, पण मी तिला सांगत असते नको की तू काहीच करत जाऊ नको, मी करते, तू बस. खरं ना एक मुलगीच आपल्या एका आईला समजून घेऊ शकते. आणि इकडे माझं मुलांना रागवणं चालू होतं, कारण ना टेरेसवरती खूप हे होतं. आणि आमच्या आईला सांगितलं की तू काहीच करू नको, तू फक्त बस, मी करतीये, हळूहळू जेवढं होईल तेवढं मी करते, तू बस. खरं तर तिला बसवलं जात नाही. ती बोलते तू एकटी काय काय करणार, आलीस 2 दिवस तर 2 दिवस आरामात राहा. तर मला वाटतं की तिने नको काही काम करायला, म्हणजे मला असं वाटतं की तिच्यावरचं काही असं काम असू द्या तर मी करेल. तर आमच्या वहिनी पण करतात, पण आज ना भांडेवाल्यांना पण म्हणजे जे काही आमची भांडेवाली ना तिला मी काय असं करायला लावत नाही की दुसऱ्या दिवशी म्हटलं की जाऊ द्या, हे आपण आपण घासून ठेवले ना तर बरी पडतात, उद्या ती यूज तर आपण कधी पाडायची, बरोबर आहे की नाही. मग त्यानंतर ना हे सर्व भांडी घासायला मला लय मज्जा आली, कारण ना मी सर्वांना गप्पा मारत बसले होते. सगळेजण इथं ना कट्ट्यावर बसले होते, इथं कट्टा पण वगैरे ठेवलेला आहे, त्या कट्ट्यावर बसले होते. आणि माझी बोलता बोलता त्यांच्यासोबत गप्पा मारता मारता अर्ध्याची वरी भांडे घासून झाले. मी खूप जास्त चिडले होते, कारण ते मला बोलतात की तू व्हिडिओसाठी भांडे घासत असेल असं. खरं तर काही असं नाही बरं का, त्यांना माहिती आहे मला ज्यात इंटरेस्टेड आहे ना मी त्या गोष्टीमध्ये ना मला त्या गोष्टी करायला खूप जास्त आवडतात, त्यासाठी किती कठोर मेहनत लागली आणि ती घ्यायला मी तयार असते. त्याच्यामुळे त्यांचं आणि माझं इथं ओरडाओरडी चालू होती.
खरं तर ना मला पाणी जास्त असेल ना तर पूर्ण असं ना एकदम भांडी घासायला पण मजा येते आणि आवडतात पण. आणि इकडे मुलं पण छान असे खेळत होते आणि इकडे माझ्या डुगूचं वेगळंच काहीतरी चालू असतं. तो त्याचा एकटाच खेळत असतो, त्याला कोणाची गरज लागत नाही. तो एवढा भारी खेळतो ना. हे चार जण एका साईड, हे तिघंजण एका साईडला असतात आणि तो एकटा माझा डुगू एका साईडला असतो. आणि इकडे ह्या दोघींचं अजून पण जेवणच झालं नव्हतं, कारण आरामात जेवायला लागतं आणि ह्यांना ना पहिल्यापासूनच खरं तर ना ह्यांच्यासारखं जेवलं पाहिजे. आणि माझ्या मम्मीच्या आणि इथं आमच्या गप्पा चालू होत्या, तुम्ही बाहेरचं खाली जावा सर्वजण, मी येते नंतर. पण आम्ही पण बोललो आम्हाला पण इथेच बसायचं आहे, आम्ही थोड्या वेळ इथेच बसूया. मग इकडे मुलांचं असं काहीतरी, मी आईला हे देतो, मी आईला ते देतो. एवढं छोटासा बाबू आहे ना, आपण लावण्यावर सवय आहेत. तो ना एवढ्या त्याला थोड्या थोड्या गोष्टी शिकवल्या तो सर्व गोष्टी करतो. तो अजून विचारतो की मम्मा अजून काय घेऊन जायचे का. आणि त्याला ना पाणी खेळायला खूप जास्त आवडतो आणि घाण तर अजिबातच त्यांना आवडत नाही. म्हणून ना ते इकडे बोलत होते मला पण पाणी खेळायचं आहे. पण ना एवढी मजा आहे त्यांना, ते मुलांना फक्त ना गावीच असतं, त्यांना थोडा हात भरला तरी काय त्यांना सहनच होत नाही. मग त्यानंतर आम्ही सर्वजण असं मस्त असं एन्जॉय वगैरे केला आणि ह्या दिवसाचा आम्ही खरंच आनंद घेतला. आणि ना माझं ना हा व्हिडिओ नंतर काढायचंच राहून गेलं होतं आणि बाबा पप्पाजवळ गेला आणि मी सर्व टेरेस वगैरे धुवून घेतलं आणि सर्व क्लीन करून खाली गेलो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.